जागतिक फार्मसिस्ट दिनाचे औचित्य साधत आज shrirampur शहरात तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन आणि प्रतिभाताई पवार कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्तीचा अनोखा संदेश देण्यात आला. वाढत्या व्यसनाधीनतेबद्दल समाजात जनजागृती करण्यासाठी राबवण्यात आलेल्या या विशेष उपक्रमात कॉलेज ऑफ फार्मसीच्या शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेत शहरातून रॅली काढत नशामुक्ती संदर्भात पथनाट्य सादर करून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. शहरातील गिरमे चौकातून मेन रोड मार्गे काढलेल्या रॅलीने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. रॅलीच्या माध्यमातून नशामुक्ती संदर्भात जनजागृती करणारे पथनाट्य सादर करण्यात आले, ज्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आहेत, सगळं काही संपलेलं आहे. घरून फोन येतोय, घरून फोन आल्यानंतर बघा कसं बोलतात ते. आता आई वडील बोलतील, मुलाशी बोलतील, काय चाललंय काय नाही. मुलगा सांगतो काय, मी अभ्यास करतोय. हा अभ्यास पैसे पाठवा, मला पैसे पाठवा, पण कशासाठी? अभ्यासासाठी नव्हे तर या व्यसनांसाठी. अशा पद्धतीने मुलं सगळे व्यसनाधीन होतात आणि त्याच्यामध्ये एक्झाम आलेल्या आहे डोक्यावर, अभ्यास झालेला नाही, बाकीची मुलं अभ्यासासाठी झालेली आहेत, परीक्षेत नाही त्यांना निकाल लागला, सर्व मुलं पास झाले, एकमेकांना कॉंग्रॅच्युलेशन केलेलं आहे, पण हा रडतोय. त्यांनी जे त्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडू नयेत यासाठी आपण सर्वांनी समाजामध्ये सगळ्यांनी या सर्व गोष्टींची एकत्र जबाबदारी घेतली पाहिजे. त्याला डॉक्टर.
व्यसनाच्या दुष्परिणामांची जाणीव करून देत विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना व्यसनमुक्त जीवनाचे महत्त्व समजावून सांगणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश असल्याची प्रतिक्रिया या रॅलीतील विद्यार्थी आणि आयोजकांनी दिली.
आम्ही प्रतिभाताई पवार कॉलेज ऑफ फार्मसीचे विद्यार्थी व shrirampur तालुका मेडिकल असोसिएशनद्वारे रॅली काढण्यात आली होती. तर आमचा मूळ हेतू हे लोकांना जनजागृत करणं, जे लोक व्यसनाच्या आहारी गेले आहेत त्यांना यापासून कसं दूर ठेवणं, कसा बचाव करणं व त्यांचं आरोग्य कसं स्वस्थ राहील हा आमचा मेन प्रयत्न होता. तर याद्वारे आम्ही रॅलीद्वारे आमचं या ठिकाणी पथनाट्य करून लोकांना जनजागृत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि सुंदर भारत स्वस्थ भारत कसा राहील हा आजचा आमचा मेन उद्देश होता.
आजची रॅली त्यामध्ये व्यसनाधीनता जी आजच्या यंगस्टर्समध्ये आहेत ती कमी व्हावी आणि जे ऑनलाईन फार्मसी आहे, ऑनलाईन फार्मसीमधले जे दुष्परिणाम असतात, समोरचा व्यक्ती आपल्याला फार्मासिस्टच आहे का नाही त्याविषयी आम्ही जनजागृती केली. आमचं प्रतिभाताई पवार कॉलेज ऑफ फार्मसी, वडाळा महादेव कॉलेज, त्याच्यानंतर chemist and druggist association Shrirampur यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. त्या हिशोबाने आम्ही आमची जनजागृती केली. आम्हाला नागरिकांनी पण खूप सारा प्रतिसाद दिला. आमचे विद्यार्थी वगैरे सगळ्यांनी खूप छान सहकार्य वगैरे केलं. तर हा होता आमचा मोटिव्ह की व्यसनाधीनता जी यंगस्टर्स लोक आजकालचे घरचे आपल्याला कशासाठी कॉलेजला वगैरे पाठवतात आणि इकडे यंगस्टर्स काय करतात, त्या हिशोबाने मुलांमध्ये जनजागृती केली तर आम्हाला चांगला प्रतिसाद भेटेल.
आज ही जनजागृती मोहीम आम्ही हातात घेतली होती, ज्या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये मागच्या गेल्या 2-4 महिन्यामध्ये बरेच ड्रग्ज सापडलेले आहेत आणि लोकांना ही कळायला पाहिजे की ड्रग्ज घेतल्याने काय होत आहे. लोकांची जनजागृती करणं फार गरजेचं होतं की नशेची औषधं घेणे, ऑनलाईन फार्मसीमध्ये अशी औषधं मागवणे आणि अशी औषधं घेणे आणि त्याचे होणारे दुष्परिणाम आज लोकांना जाणवावेत, त्यांना समजून यावं. समाजाचा आम्हाला या प्रोग्राम द्वारे आम्हाला त्यांना जनजागृती करून सांगायचं होतं की ह्या सर्व गोष्टी करू नयेत, ह्या चुकीच्या आहेत. ह्याने आमचा हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचला आहे. लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि लोकांची जनजागृती झाल्यासारखं आम्हाला वाटत आहे. आणि इथून पुढे सुद्धा आम्ही या संदर्भामध्ये ड्रग ॲडिक्शन या विषयावर जास्तीत जास्त कसा फोकस करता येईल त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
आज 25 सप्टेंबर फार्मसी डे. आज फार्मसी डेच्या दिवशी shrirampur taluka chemist and druggist association तसेच प्रतिभाताई पवार फार्मसी कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो फार्मसी डेचा कार्यक्रम घेतला, त्यामध्ये प्रामुख्याने व्यसनापासून कसं दूर राहावे यासाठी पथनाट्य सादर करण्यात आले. त्यामध्ये जे नशेचे औषधं आहे ते फक्त ऑनलाईन येतात. प्रशासनाला हे माहीत आहे की हे ऑनलाईन येतात, तरी पण प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष आहे. यामध्ये श्रीरामपूरमध्ये मागील वर्ष 2 वर्षामध्ये 3 ते 4 वेळेस ज्या रेड झाल्या त्यामध्ये जे इंजेक्शन मिळून आले ते सर्व ऑनलाईन आलेले आहेत. त्यामध्ये मीटिंगसुद्धा झाली होती एस पींबरोबर, ॲडिशनल एस पींबरोबर, DYSP साहेब होते, PI होते, साहेब होते. यांनासुद्धा आम्ही विनंती केली, आम्हाला जो बी या औषधाचा कोटा येतो तो हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठीच वापरला जातो आणि तो सुद्धा आम्हाला देताना त्याची नोंद ठेवा लागती, ती ड्रग ऑफिसला आमची ती जाती. त्यामुळं आमचा कुठलाही केमिस्ट सदर औषध विकत नाही. सदर औषधं हे ऑनलाईन येतात. या ऑनलाईन औषधं येण्यामुळे हे सर्व नशेचे प्रमाण वाढलेले आहे. त्या संदर्भात पूर्ण महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन आमचे आप्पा जगन्नाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा या संदर्भात मंत्रालयात भरपूर मिटिंगा घेतल्यात. प्रशासनाला वारंवार त्यांनी सांगितलं की हे औषधं सगळे ऑनलाईनच येतात, पण तरी प्रशासनाचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. हे सगळं पाहून सुद्धा न पाहिल्यासारखं केलेलं हे कार्य आहे. तरी याकडं प्रशासनाने पाहून ऑनलाईन औषधी हे बंद झाली पाहिजेत, याकडं प्रशासनाने महत्त्वाचा लक्ष दिलं पाहिजे.
या व्यसनमुक्तीच्या जनजागृती रॅलीवेळी प्रतिभाताई पवार फार्मसी कॉलेजचे अध्यक्ष दिलीप पवार, प्राचार्य अभिषेक कुमार सेन, श्रीरामपूर शहरात तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष सुजित राऊत, सेक्रेटरी आनंद कोठारी, खजिनदार कोविल खेमनर, ओमशेठ नारंग, गुलाटी ट्रस्टचे अध्यक्ष रवींद्र गुलाटी, सेंट्रल झोन उपाध्यक्ष शशांक रासकर, उपाध्यक्ष बाळासाहेब ढेगरे, राजू बधे, जालिंदर थवार, रवींद्र चौधरी, माधव आसणे, प्रशांत उचित, संदीप तुपके, प्रशांत कोठारी आदींसह प्रतिभाताई पवार फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.